विजय आणि सुनीता यांच्या भेटीचा अनुभव अत्यंत नाट्यमय होता. त्या रात्री घडलेल्या घटनांमुळे विजयच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, तर सुनीता मात्र आपल्या प्रेमाच्या धुंदीत हरवून गेली होती. विजय मित्राकडे गेला. त्याच्या पाठोपाठ सुनीता मैत्रिणीचे निमित्त करून त्याच्या मागे गेली. नंतर विजय कधी बाहेर निघेल याची सुनीता वाट पाहत बसली होती. जसा विजय बाहेर दिसला तशी सुनीता त्याच्या दिशेने येत होती आणि लांबूनच त्याला आवाज दिला, विजय थांब, मला येऊ दे. तिच्या या हाकेने आणि विजयच्या दिशेने धावण्याने परीक्षा देण्यासाठी आलेले सर्व विद्यार्थी अवाक झाले. विजयला थोडा संकोच वाटला. त्याने वळून पाहिले, पण न थांबता तो हळू चालत राहिला. सुनीता हरिणीच्या चालीने त्याच्याजवळ पोहोचली आणि म्हणाली, अरे मला एकटं सोडत होतास की काय? विजयने काहीच उत्तर दिले नाही. विजय ज्या रस्त्याने आला होता त्याच रस्त्याने तो परत निघाला होता, पण सुनीताने जाणूनबुजून आपल्या घराकडे जाण्याचा जवळचा रस्ता सोडून दिला. तिला विजयसोबत जास्त वेळ घालवता यावा आणि गप्पा मारता याव्यात म्हणून तिने लांबचा फिरून जाणारा रस्ता निवडला. विजयला या रस्त्याबद्दल काहीच माहिती नव्हते, पण स्थानिक असल्यामुळे सुनीताला हे गुपित माहीत होते. थोडं पुढे जाऊन अंधाराचा फायदा घेत सुनीताने विजयचा हात घट्ट पकडला आणि दुसऱ्या गल्लीकडे बोट दाखवत म्हणाली, अरे विजय, आपण शॉर्टकट रस्त्याने जाऊ. विजयला सुनीताने हात धरल्याने संताप आला. तू खरंच वेडी आहेस की काय? तुला भीती नाही वाटत? उगाच बदनाम होण्याची भीती नाही तुला? अगं, हे तुझं गाव आहे, तुला सर्व ओळखतात आणि तू एका परक्या मुलासोबत असे वागतेस? विजय रागाने म्हणाला. यावर सुनीता म्हणाली, मला तू आलास तेव्हापासून कधीच परका वाटला नाहीस. मला तुझ्यापासून कधी भीती वाटली नाही. मला कशाची आणि कोणाची भीती? मी तुझ्यावर एवढं प्रेम करते की मी तुला सांगूही शकत नाही. तुला याबद्दल सविस्तर ऐकायचे असेल तर तुझ्या लाडक्या बहिणीला म्हणजेच शुभदाला जरा पेपर झाल्यावर विचार, म्हणजे तुला कळेल. रस्त्याने चालताना ती विजयच्या अगदी अंगाला अंग लावून चालत होती. यामुळे विजयचे डोके फिरू लागले होते. तो तिला वारंवार म्हणाला, सुनीता, तू खूप मर्यादा सोडत आहेस. मला हे आवडत नाही. मी शेवटचा पेपर झाल्यावर सेंटरवरूनच घरी निघून जाणार आहे. हे ऐकून सुनीता थांबली आणि रडायला लागली. तेव्हा मात्र विजयच्या हातापायातला प्राण गेल्यासारखे वाटू लागले. विजयला काय बोलावे ते सुचत नव्हते. विजयने हवा तसा प्रतिसादही दिला नाही. तरीही ही वेडपट मुलगी असे का करते, हे काय घडत आहे, ही मुलगी अशी का वागते, माझ्यावर एवढा जीव का ओवाळते, माझ्यावर प्रेम का करते, कोणालाही न घाबरता ती अशी का वागते, असे अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात थैमान घालत होते. विजय खूपच विचारमग्न झाला होता. सुनीता लहान मुलाप्रमाणे विजयचा हात धरून रस्त्यावरच खाली बसली आणि म्हणाली, विजय, मला तू प्रॉमिस दे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही रे. सुनीता जे काही बोलत होती ते जर कोणी ऐकले आणि तिच्या घरच्यांना सांगितले तर त्याचा दोष आपल्याला लागेल आणि आपण सुनीताला नादाला लावले हे खापर आपल्या डोक्यावर फुटायला वेळ लागणार नाही. या विचाराने विजयने लगेच येथून खोलीवर कसे निघून जाता येईल या उद्देशाने नाईलाजाने ठीक आहे ठीक आहे असे म्हणून वेळ मारून नेली. विजयला रस्ता कळत नव्हता म्हणून सुनीताने परत दुसऱ्या गल्लीच्या दिशेने इशारा केला आणि दुसऱ्या गल्लीत प्रवेश केला, पण खोली काही येत नव्हती. मात्र सुनीता विजयला वारंवार स्पर्श करून आपली अनेक दिवसांची इच्छा पूर्ण करत होती. विजयला मात्र या सर्व गोष्टींबद्दल जरा वेगळेच वाटत होते. त्या गल्लीत एक मोठा वृक्ष होता. तिथे आजूबाजूच्या विजेच्या खांबावरच्या दिव्यांचा उजेड अजिबात येत नसल्याने तिथे पूर्ण अंधार पसरला होता. या अंधाराचा फायदा घेऊन सुनीताने पुन्हा लगट करण्याचा प्रयत्न केला आणि विजयच्या गालाचे पटापट अनेक चुंबणे घेतली. त्यावेळी मात्र विजयला अंगात वीज कडाडल्यासारखा अनुभव आला आणि विजयने तिला एक जोरदार झटका देऊन बाजूला केले. तशी सुनीता मात्र आनंदाने बाजूला झाली आणि म्हणाली, तिथे दोन गल्ल्या लागल्या होत्या, तू आता या गल्लीने जा, ही खोलीच्या जवळ जाते, मी जरा फिरून दुसऱ्या गल्लीतून येते, म्हणजे आपण सोबत आहोत ही शंका कोणालाही येणार नाही. हा प्रसंग विजयच्या जिव्हारी लागला होता. तो तसाच वाऱ्याच्या वेगाने खोलीजवळ आला. शुभदाची चिंता आणि सुनीताचा आनंद. मात्र शुभदा त्यांची खूप आतुरतेने वाट पाहत होती. आल्या आल्या तिने विचारले, तुला काही डोकं आहे की नाही? पेपरच्या दिवसात तू मित्राकडे गप्पा मारत बसतोस, तू खोटी खोटी स्वप्न आईवडिलांना दाखवतोस आणि असे वागतोस. यावर विजय काही बोलला नाही. खालच्या मानेनेच म्हणाला. जेवणाचे मूड नसूनही म्हणाला, चला, मला खूप भूक लागली, जेवायचे, चला, ताट वाढा. पण त्याने शुभदाच्या नजरेला नजर भिडवली नाही. तेवढ्यात सुनीता घरात जाताना विजयला दिसली. त्यावर शुभदा म्हणाली, विजय, ही सुनीता तुझ्यासोबत होती का? विजय म्हणाला, अरे बाबा, ती माझ्यासोबत कशी असेल? हे वाक्य सुनीताने दारात प्रवेश करता करता स्वतःच्या कानाने ऐकले आणि विजय माझ्यासोबत असून आज खोटं बोलतो म्हणजे तोसुद्धा माझ्यावर तेवढेच प्रेम करतो ही गोष्ट नक्कीच, असे तिच्या मनाने आनंदाने भरून गेले आणि मनोमन म्हणाली, बघ सुनीता, विजय तुझ्यासाठी आता खोटं बोलायला पण शिकला आहे की नाही त्याचे तुझ्यावर प्रेम. याचा आनंद मनात धरून ती तिच्या किचनमध्ये उड्या मारतच म्हणाली, आई, जेवणाचं ताट करून दे, मी माझ्या रोजच्या मित्रपरिवाराच्या पंक्तीत जेवायला जाते. आणि हो आई, आज तू काय गोड केलं ते पण ताटात भरपूर दे. आई ताट करत असताना सुनीता बाथरूममध्ये गेली आणि फ्रेश होऊन सुंदर मेकअप करून आली. तेव्हा तिच्या आईने तिला म्हटले सुद्धा, आता हे मेकअप करून कुठे जाणार आहेस? त्यावर सुनीता म्हणाली, अगं आई, फ्रेश असलं की जेवण चांगलं जातं, जेवण गेलं की तब्येत चांगली राहते, तू पण तसंच करत जा. हे ऐकून तिची आई म्हणाली, या पोरी आपले तर काही ऐकत नाहीतच, पण त्यांच्याच घोडं दामटत असतात. त्यावर सुनीता पळत पळत ताट घेऊन विजयच्या खोलीत आली. तिच्या चेहऱ्यावरील हास्य, आजचा उत्साह बघून शुभदाच्या डोक्यात एकदम लख्ख प्रकाश पडला. तिने तिचे मेकअप, केशभूषा, लाली, काजळ बघून एक नजर विजयवर टाकून आज तो कुछ दाल में काला है असे मनोमन विचार करू लागली. पण एकदा विजयला विचारल्यावर पुन्हा कसे विचारू म्हणून शुभदा मुकाट्याने जेवण करत होती. पुढील भागात काय होईल? शुभदाला सुनीताच्या या उत्साहाचे आणि आनंदी दिसण्याचे रहस्य कळेल का? कथेत सुनीता आता काय करेल? विजय तिला प्रतिसाद देतो की तिचे प्रेम झिडकारतो? अजून बरंच काही घडणार आहे. ही कथा क्रमशः पाहण्यासाठी नक्कीच पुढील भाग बघा. ही कथा पूर्ण पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सर्व क्रमशः पाहण्याचा आनंद घ्या. भेटू पुढच्या भागात लवकरच.